स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होत आहे. या सभेच्या ठिकाणची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, बिज्जू प्रधाने, विजय कुलथे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापुरात येत आहेत. सोलापूरकरांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरकरांसाठी मोठ्या प्रमाणात योजना आणल्या असून पाणी पुरवठा, पाईपलाईन, विमानसेवा, I T park अशा अनेक योजना ते सोलापुरात आणत असून I T park झाल्यास शहरातील युवकांना सोलापुरातच काम मिळणार आहे.
सोलापूर शहरामधलं वातावरण भारतीय जनता पक्षमय आहे. लोकांनी भारतीय जनता पक्षाला निवडून देण्याचं ठरवलेलं आहे आणि आपण शहराचा जर कानोसा घेतला तर आपल्या लक्षात येईल की समोर ची पॅनल यांचं अस्तित्व अगदी नगण्य आपल्यासमोर दिसतंय. उद्या खास करून प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार ताकदीनं आता प्रचार फेरी झाली आणि निवडणुकीच्या प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात येत असताना येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये ताकदीनं सभांचं नियोजन आहे. प्रभागनीय सभा असतील, वातावरण निर्मितीचा विषय असेल किंवा इलेक्शनच्या ज्या स्ट्रॅटजीज असतात त्यानुसार काम होईल. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सोलापूर शहराच्या विकासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. सोलापूर शहरावर त्यांचं प्रचंड मोठं प्रेम आहे. सोलापूरची विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, सोलापूरचं I T park असेल आणि सोलापूरमधल्या छोट्या मोठ्या गोष्टी असलेल्या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका ज्या मुख्यमंत्री महोदयांनी घेतली त्या ते मुख्यमंत्री महोदय उद्या सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहरातल्या मतदारांना विनंती करण्यासाठी येत आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूरची जनताही त्यांच्यावर प्रचंड मोठं प्रेम करते. त्यामुळे उद्याची सभा ही या निवडणुकीतली सगळ्यात मोठी टर्निंग पॉईंट असेल आणि सोलापूरची जनता ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवते ते नेतृत्व येथे येऊन भविष्यामध्ये पाच वर्ष या शहराच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही काय करणार आहोत याच्याही संदर्भात उद्या आदरणीय देवेंद्रजी बोलतील. आपण पाहिलं असेल सोलापूर शहरातल्या अगदी रस्त्याचे प्रश्न असतील, सोलापूर शहरातलं स्मार्ट सिटीचं काम असेल, अगदी कुणी विरोधकांनी किती टीका केली तर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालेलं काम हे सोलापूरच्या चौका चौकामध्ये दिसतंय, सोलापूरच्या रस्त्यावर आपल्याला दिसतंय. त्यामुळे विरोधकांना विषय नसल्यामुळे काहीतरी विषय घेऊन ते टीका करत असतात. परंतु आज सोलापूर शहर जे कामगारांचं शहर, जे विडी कामगारांचं, जे यंत्रमा कामगारांचं शहर म्हणून जे ओळखलं जायचं त्या शहराला आपण बघितलं अलीकडच्या कालखंडामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर विस्थापितांची संख्या वाढताना आपण पाहिली. त्या शहराला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देणं किंवा विकसित सोलापूर घडवणं या दृष्टीनं सोलापूर शहराच्या पायाभूत सुविधा, खास करून विमानसेवा आपण बघितलं असेल की ज्या विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूर शहराला जगाशी जोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्री मोदी यांनी केलं हे आपण पाहतो. त्यासोबत सोलापूर शहरातल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जो उच्च शिक्षित शिक्षित युवक आहे तो आज सोलापूर शहर सोडून पुन्हा मुंबई आणि बेंगलोर ठिकाणी जाऊन काम करतोय. त्या युवकाला पुन्हा आपल्या शहरामध्ये आणण्यासाठी सोलापूर शहरामध्ये एम I D C सोबत I T पार्कचा जो संकल्प सन्माननीय देवेंद्रजींनी केलेला आहे आणि त्याला जमीन बघितली, त्याला मान्यता दिली आणि भविष्यामध्ये एक बदललेलं सोलापूर आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल आणि त्या सोलापूरची अपेक्षा सोलापूर शहरवासी करतात त्या पद्धतीचं शहर आपल्याला बघायला मिळेल. सोलापूर शहराच्या लाडक्या बहिणींचा देवाभाव उद्या येतोय. सोलापूर शहरातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या भावाला आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद मागण्यासाठी उद्या देवाभाव येत आहेत आणि सोलापूर शहरातल्या जनतेच्या लाडक्या बहिणीचे आशीर्वाद घेऊन जातील आणि सोळा तारखेला त्याचं प्रत्यंतर येईल. काँग्रेसला जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात पहिली लाईन घालण्याची आवश्यकता होती, खास करून प्रणितीताईंना आवश्यकता होती की मी शहरामध्ये येईन, शहरातल्यामध्ये उपस्थिती माझी दिसेल, मी लोकांना भेटेन, हे आश्वासन पहिलं देण्याची आवश्यकता आहे. बाकी आश्वासनं जर शहरात आला तर पूर्ण कराल, सत्तेत आला तर पूर्ण कराल आणि समजा असं घडणारच नाही, अगदी झोपेत सुद्धा घडणार नाही, असं घडलं तरी तुम्ही शहर सोलापूर शहर आजपर्यंत तुमच्याच हातात होतं. सोलापूर शहरामध्ये आपण काय केलेलं आहे हे आपण बघा. त्यानंतर आपण बघितलं असेल पक्षाची जी वातावरण आदरणीय शिंदे साहेबांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवलं या शहरामध्ये त्यातला एकही कार्यकर्ता आज आपल्यासोबत नाही. याचं आत्मपरीक्षण करण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये देण्याची आवश्यकता.
तसेच लाडक्या बहिणींचे देवाभाऊ उद्या सोलापुरात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.